शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आकाश आणि भूमी दोघंजणही पुरणपोळ्या बनवत असतात. त्याच वेळेला आकाश जेव्हा पुरण करत असतो तेव्हा त्याचं लक्ष भूमीकडे जातं आणि भूमीच्या केसांमध्ये तिला जरासा प्रॉब्लेम येत असतो, म्हणजेच तिची केसं पुढे येत असतात. त्याच वेळेला आकाश हा म्हणतो की थांब, आणि तो बाजूचा चमचा घेतो आणि त्याच्या साहाय्याने भूमीचे डोक्यावरचे केस बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो जे मध्ये मध्ये येत असतात. त्याच वेळेला भूमी त्याच्याकडे बघते आणि त्याला thank you असं म्हणते. नंतर आता भूमीचं ते सगळं झालेलं असतं, तिने कणिक मळलेलं असतं. आकाश म्हणतो की खरंच आज तू जर मदत केली नसतीस ना तर माझ्याच्याने बाई काही हे पुरण झालं नसतं, असं सगळं तो म्हणतो. आणि त्यानंतर मग ते पुरण बाजूला ठेवून देतो. आणि नंतर भूमी म्हणते की आता मग झालंय तुझं काम. तेव्हा आकाश म्हणतो की अरे अजून पुरणपोळ्या तर बनवायच्या आहेत ना. तेव्हा भूमी म्हणते की हो मी ते करते सगळं, काळजी करू नकोस. तेव्हा आकाश म्हणतो की तू तर हे सगळं अगदी मस्तच करतेस गं, जसं भरपूर दिवस झालं करत आहेस. तेव्हा आता भूमी हसते आणि म्हणते की ओके ठीक आहे, thank you. आणि त्यानंतर ती पुरणपोळी करायला सुरुवात करते. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की भूमी तू पुरणपोळ्या करायला सुरुवात करतेस, एक काम करतो मी लाटू का पुरण? नाही म्हणजे कसं आहे ना, मी करता पुरुष आहे म्हटल्यावरती पहिल्या पोळीला माझा हात लागला तर चांगलंच आहे ना. त्याच वेळेला आता इथे भूमी म्हणते की हो हो चालेल चालेल, ये तुला करायला जमेल तर कर, असं म्हणून तो पुरणपोळी लाटायला जातो. आणि त्यानंतर प पुरणपोळी असते ते पूर्णपणे फाटून जाते. आता पुरणपोळी फाटल्यामुळे आकाश त्या लाटण्याला घेऊन त्याच्याकडे बघतच राहतो. पूर्ण पुरणपोळी वाकडी तिकडी होऊन गेलेली असते आणि चिकटलेली असते, पुरणही फाटून बाहेर निघतं. मग भूमी आता त्याच्याकडे बघते आणि म्हणते की काय झालं की करायचं आहे तुला? ती म्हणतो की हो हो झालं आहे माझं. आणि भूमी माझा हात तर लागला ना पुरणपोळीला, ठीक आहे आता तू सुरुवात करू शकतेस, तसंही माझी हौस फिटलेली आहे, आता पुरणपोळ्या कर, असं म्हणून ती पुरणपोळ्या करायला घेते. आणि त्यानंतर मग आता आकाश आणि भूमी दोघंजणही पुरणपोळी बनवायला लागतात. त्यानंतर आकाश म्हणतो की पण ही तुझी स्किल भारी आहे, अगदी मोदकासारखं बनवतेस. तितक्यात आता भूमी वैतागूनच आजीला आवाज देते आणि म्हणते की आजी. तेव्हा तो म्हणतो नाही नाही सॉरी, तुला नाही डिस्टर्ब करणार, तू कर पुरणपोळी. आता आकाश हा भूमीकडे बघतच राहतो आणि भूमीला मध्ये मध्ये घाम येत असतो. त्याच वेळेला आता आकाशला आठवतं की ज्या वेळेला भूमीने लग्न झाल्यानंतर पुरणपोळ्या बनवलेल्या असतात तेव्हा ती खूप घामालेली असते. आणि त्यावेळेला आता आकाश लक्षात घेतो की जेव्हा भूमीचं असं झालं होतं तेव्हा भूमीला मी पंखा आणून दिला होता, मग आता भूमीला तसंच आठवलं पाहिजे असं सगळं तो आठवत त्याचे जुने दिवस त्याच्या लक्षात येतात. आणि त्यानंतर आता इथे भूमी ही साडीवरती पुरणपोळ्या बनवत असते आणि पूर्ण बिचारी घामाघूम झालेली असते ते आठवतं. आकाशने तिच्यासाठी पंखा आणलेला असतो आणि आकाश जेव्हा शहाणा नसतो तरीही तो तिच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत असतो हे तिला आठवत नाही, मात्र आकाशला सगळं आठवतं. आकाश म्हणतो की भूमी इतिहासाची पुनरावृत्ती होतीये, हिस्ट्री रिपीट्स असं तो म्हणतो. त्यानंतर विचार करतो की भूमीलाही सगळं आठवलं पाहिजे, तिला तिचं प्रेम परत आठवलं पाहिजे.
नंतर इथे संध्याकाळी होळीचा कार्यक्रमाची तयारी असते आणि भूमीने सगळी छान मॅनेजमेंट करून ठेवलेली असते. आता इथे भूमीच्या घरचे म्हणजेच सगळेजणं देसाई कुटुंब येतं आणि भूमी तयार होऊन म्हणते की आजी हे बघा सगळी तयारी मी केलेली आहे. त्याच वेळेला आता आकाश हा लांबून येणाऱ्या भूमीकडे बघतच असतो आणि भूमी ज्या प्रकारे हसत असते, सगळ्यांमध्ये मिक्सअप होत असते, हे पाहून त्याला आणखीनच गोड वाटत असतं. आता भूमी सगळ्यांना पाणी वगैरे देत असते, सगळ्यांची व्यवस्था बघत असते आणि सगळं होळीचं सामान व्यवस्थित केलं आहे की नाही हे देखील बघत असते. तेव्हा आता लगेच पुढे भूमीला बघूनच अथर्व म्हणतो की काय आज एका माणसाने पुरणपोळ्या बनवल्यात वाटतं. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो हो बरोबर, पुरणपोळ्या भूमीने बनवल्यात आज आणि भूमीने कशी मस्त तयारी केली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो ना, भूमीची तयारी तशीच आहे अगदी जशी पहिले करायची, काही झालं तरीही तिला माहीत आहे. तितक्यात आता माधवराव आजीला म्हणतात की मस्त भूमी छानच तयारी करत आहे. त्याच वेळेला आता इथे माधवराव म्हणतात की हो माझा प्रशांत पण गुणी आहे, बिचारा मला घेऊन येतो. तेव्हा राजा काका म्हणतात की आई वडिलांची सेवा हीच ईश्वराची सेवा नाही का? तेव्हा नीलांबरी म्हणते की नाही नाही, हा तिच्या बाबांचीच सेवा करतो, तो माझी काही सेवा बिवा करत नाही. असं म्हटल्यावरती इथे आता सगळेजण बघायला लागतात. भूमी सगळं व्यवस्थित पूजेचे करत असते, तिला काहीच सांगावं लागत नसतं, तिला सगळं लक्षात असतं. तेव्हा आता आजी म्हणते की बघितलं का माधवराव, भूमीला काही सांगावं लागत नाही आहे, ती पहिले जशी पूजा करायची ना आमच्या पद्धतीने तशीच ती पूजा करते बघा. तेव्हा माधवराव म्हणतात की हो अहो तिला सगळं ते लक्षात आहे आणि तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कुठेतरी ते आहे, ती फक्त तिचं अस्तित्व विसरली आहे लग्न झालेलं, बाकी तिच्या मनामध्ये इथल्या रूढी परंपरा सगळं काही आहे ना. तेव्हा आता पौर्णिमा मुद्दामच लांबून हे सगळं बघत असते आणि भूमीकडे बघून चिडत असते. आता माधवराव म्हणतात की फक्त तिला आता सगळं आठवावं म्हणजे बस झालं, मग काहीही नको आपल्याला, असं सगळं आता ते म्हणत असतात. आणि माधवराव देखील म्हणतात की हो हो सगळं तसं आहे तसंच होणार. नंतर इथे आकाश आणि मानसी अथर्व उभे असताना मानसी अथर्व हे मिळूनही आकाशला चिडवत असतात. तेव्हा आता मानसी म्हणते की बरं का अथर्व, भाऊजी पुरणपोळी करत होते पण त्यांचं लक्ष मात्र पुरणपोळीकडे अजिबातच नव्हतं, एक टक नुसतं ताईकडे बघणं सुरू होतं, पूर्ण लक्ष हे ताईचकडे होतं त्याचं. असं म्हटल्यावरती आता तो हसायला लागतो आणि म्हणतो की भूमी भूमी ज्या प्रकारे सगळं करत होती ना असं वाटतच नव्हतं की ती अगोदरची भूमी आहे, माझी लग्न झालेलीच भूमी आहे असं वाटत होतं. ती सगळ्या गोष्टी इतक्या परफेक्टली करत होती ना ती की मी तिच्याकडे बघतच राहिलो होतो. पुरणपोळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा भूमी मला आणखी जवळूनच अनुभवायला मिळाली असं तो सांगत असतो. नंतर आता नीलांबरी ही बसलेली असताना तिला पौर्णिमाचा आणि तिचा प्लॅन आठवतो. पौर्णिमा आणि तिने ठरवलेलं असतं की काही करून आता आकाश आणि भूमीला वेगळं करायचं आहे आणि भूमीला घराबाहेर कसंही कडून काढायचंच आहे. म्हणून आता नीलांबरी म्हणत असते की बाकी सजावट तर तुम्ही अगदी उत्तमरित्या केलेली आहे, पण हो हा आजी, दरवेळेला जेव्हा आम्ही येतो हा तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टी अगदी हातासरशी देता, आम्हाला सगळं अगदी हातात देता, सगळी आमची देखरेख सेवा भरपूर करता तुम्ही, पण ना आम्ही प्रत्येक सणाला येतच असतो, पण तुम्ही प्रत्येक वेळेला दुमतीला असताच, कधीतरी आम्हाला तरी संधी द्या हे सगळं करण्याची. म्हण म्हणूनच बाबा असं ना नुसतं येऊन बसवत नाही, म्हणून मी आपलं हे घर माझंच मानते बरं. मी प्रत्येक वेळेला येते, सगळं अगदी छान करता तुम्ही, म्हणूनच या घराला आपलं मानून, माझ्या लेकीचं घर मानून मी ते काम केलं तर काहीच हरकत नाही ना. म्हणूनच मी आज थोडं मदत करणार आहे बरं का, मदत नाही तर मी स्वतःहून आज पुढे जाऊन कामं करणार आहे. त्याच वेळेला मग आता आजी म्हणते की अरे वा, तुम्हाला आज हे असं वाटतंय तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही करा ना काम, तुमचंच घर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. माधवरावांना मात्र आता संशय यायला लागतो. ते विचार करतात की हिचं नेमकं असं काय झालं. तेव्हा नीलू मदत करायला म्हणून जाणार, तितक्यातच माधवरावांना संशय येतो म्हणून विचारतात की काय गं निलांबरी, आज नक्की दिवस कुठे उगवला होता? नाही म्हणजे आज चक्क तू काम करायचं म्हणतेस, बाकी काय? तेव्हा ती म्हणते की तुम्ही पण ना नुसती चेष्टा मस्करीच करत असता, खरंच मी मनापासून म्हणत आहे की मला काम करण्याची इच्छा आहे म्हणून मी आले. आता ही भांगेच्या ग्लासाकडे येते आणि विचार करते की काही करून हा ग्लास जो मी आता तयार करते तो आकाश प्यायला पाहिजे आणि त्याची नशा त्याला चढलीच पाहिजे. आणि त्यानंतर आता निलांबरी एखाद्या ग्लासमध्ये औषध टाकते आणि थंडाई भरायला सुरुवात करते आणि म्हणते की चला आता ही थंडाई आकाशच्या पोटात जाणार आणि भूमी कायमची घराबाहेर जाणार. आकाश ती थंडाई पिणार आणि त्यानंतर भूमीबरोबर वाईट साईट वागणार, तिच्यासमोर प्रेमाचं सगळा पाडा वाचणार. मग त्यानंतर काय, त्यानंतर भूमी ही वैतागून हे घर सोडून पुन्हा आमच्या घरी येणार, म्हणजे पुन्नू आणि माझा प्लॅन सक्सेसफुल असं ती म्हणते. आणि त्यानंतर मग आता इथे ती थंडाईचे ग्लास भरायला सुरुवात करते आणि विचार करते की हे ग्लास, हा जो ग्लास आहे तो आकाशपर्यंतच पोचला पाहिजे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि त्यानंतर इथे आता पौर्णिमा आणि अभिजितचं पूर्णपणे लक्ष असतं त्यांच्याकडे. तर आता आजी म्हणजेच आजीकडे ती ग्लास आणून देते आणि म्हणते की आजी हे घ्या थंडाई, आणि सगळ्यांना वाटायला लागते. आकाशला द्यायला जाते तर आकाश म्हणतो की नको, मला इतक्यात नको, मी नंतर घेतो. तेव्हा मग ती म्हणते की अहो असं काय करताय, घ्या ना. तितक्यातच इथे आता पताका पडायला लागतात म्हणून भूमी जाऊन तिथे मदत करायला खाली असते. तेव्हा आकाश हा त्या पताका लावायला जातो आणि भूमी तितक्यातच काहीतरी आजी आवाज देते म्हणून तिकडे जाते. आणि त्याच वेळेला आकाश आणि भूमी एकमेकांच्या मागून येत असताना त्यांची टक्कर होते. तेव्हा आकाश म्हणतो की अरे सॉरी, चुकून लागला धक्का. तेव्हा आता लगेचच पुढे ती म्हणते की काय प्रत्येक वेळेला तुझी चूक ही होतच असते का, प्रत्येक वेळेला आपल्याला चुकायचंच असतं का, असं म्हणून आता ती त्याच्याकडे बघते. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे ना, इतकं कशाला रिॲक्ट होतेस तू, खरंच माझ्याकडून भूलचुकीने झालं. त्यानंतर मग निलांबरी ही आकाशकडे पुन्हा येते आणि म्हणते की आकाश राव हे घ्या ग्लास, अहो असं काय करताय, ती थंडाई आहे ती गरम होईल म्हणूनच म्हटलं की पिऊन घ्या. तेव्हा मग आता निलांबरी आग्रह करते म्हणून आकाश एक ग्लास घेतो आणि तो प्यायला लागतो. आणि त्यानंतर आता पौर्णिमाचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. ती विचार करते की वा चला आपलं कामच झालं, आता आकाश ग्लास पिल आणि मग माझं काम होऊन जाईल. फायनली भूमी या घराच्या बाहेर जाईल. मात्र इथे आता रागिनी तो थंडाई पित असताना विचार करते की या निलांबरी बाईचं नेमकं काय चालू आहे आणि राहिलेला ग्लास निलांबरी स्वतः प्यायला घेते. आता ग्लास प्यायला घेतल्यानंतर तिच्या लक्षात येतं की वा थंडाई तर खूपच छान झालेली आहे आणि तिला खूपच मजा वाटत असते. त्यानंतर थंडाईचा ग्लास पूर्ण गटकवून ती तिथेच खाली ठेवते आणि आकाश जरासा आता वेड्यासारखा करायला लागतो. तसं चालताना पाय जरा थरथरतो. भूमी म्हणते की याचं काय होत आहे आणि तितक्यातच आता इथे आकाश चालत असताना तिथून निलांबरी येते आणि निलांबरी पुनूला विचारते की काय गं, काय झालं? तेव्हा पुनू म्हणते की गं असं काय करतेस आई तू, तू ग्लास त्या आकाशला दिलास ना, काय झालं तुझं, त्याला अजून काही नशा का चढली नाही? तेव्हा आता ती हसायला लागते आणि म्हणते की काय नशा, ठीक आहे आता ना मी भूमीला खोटं सांगितलेलं ना, आता मी तिला खरं सांगणार आहे की ते नेमकं काय होतं ते आणि आकाश भूमीपासून वेगळं व्हावं यासाठी आपण करतोय हे सगळं मी सांगणार आहे. असं म्हणून आता निलांबरी म्हणते की आता मी खरंच सगळं खरं भूमीला सांगणार आहे. आणि त्याच वेळेला ती आवाज देते भूमी. आता भूमीला आवाज दिल्याबरोबर लगेचच भूमी आणि बाकीचे सगळे तिच्याकडे बघायला लागतात. आता निलांबरी ही पूर्णपणे तंगलेली असते आणि तिला आता भांग चढलेली असते. त्याच वेळेला आता पौर्णिमा तिला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करते.
नशा चढलेली असल्याकारणाने ती आता तिथून निघून जाते आणि म्हणते की माझी भूमी कुठे गेली? आता प्रत्येकाचे बसलेल्यांचे चेहरे ती बघते आणि म्हणते की नाही, ही माझी भूमी नाही, ही माझी भूमी नाही असं म्हणून म्हणून ती जरा जरा पुढे जात असते. त्याच वेळेला आता निलांबरीला काहीतरी होत आहे हे माधवरावांच्या लक्षात येतं आणि तिथे आजी दिसते. आजीला ती नमस्कार करते. पूर्ण भांगेच्या नशेमध्ये ती वेड्यासारखी वागायला सुरुवात करते आणि त्यानंतर इथे आता भूमीसमोर निलांबरी जाते तेव्हा ती म्हणते अगं माझी भूमी. आणि त्यावेळेला आता नेमकं तिला भूमीला समजत नसतं की काय बोलावं. पुढच्या भागामध्ये इथे आता भूमीला एक गुंड छेडतो आणि आकाश म्हणतो की काय झालंय भूमी? भूमी रडतच म्हणते की ते लोक. आणि त्यावेळेला आकाश रंगाचं ताट खाली फेकून देतो आणि भूमीला हाताला घेऊन एका हातामध्ये हॉकी स्टिक घेऊन तो पुढे पुढे चालत येतो आणि त्यानंतर मग आता एकाला मारतो आणि म्हणतो की माझ्या भूमीच्या दिशेने केलेली वाईट नजर आणि केलेली वाईट चाल मी खपवून घेणार नाही आणि त्याला मारायला सुरुवात करतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.